महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक समितीच्या करवीर शाखेचं त्रैवार्षिक अधिवेशन Kolhapur आत पार पडलं. संच मान्यतेची जाचक अट रद्द करावी, जुनी पेन्शन योजना लागू करावी यासह विविध ठराव या अधिवेशनात करण्यात आले. दरम्यान कृष्णात कारंडे आणि दीपाली भोईटे यांना शिंपी गुरुजी जीवनगौरव पुरस्कार देण्यात आला. महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक समितीच्या करवीर शाखेचं त्रैवार्षिक अधिवेशन Kolhapur जिल्हा परिषद सोसायटीच्या सभागृहात पार पडलं. शिक्षक समितीचे नेते उदय शिंदे, महिला आघाडीच्या राज्याध्यक्षा वर्षा शेणवडे, सरचिटणीस राजन कोरगावकर यांच्या उपस्थितीत अधिवेशनाला सुरुवात झाली. जुनी पेन्शन योजना लागू करावी, संच मान्यतेचा जाचक निर्णय रद्द करावा, प्राथमिक स्तरावरील केंद्र शाळांसाठी लिपिक आणि शिपाई पद मंजूर करावं असे ठराव या अधिवेशनात करण्यात आले. दरम्यान सेवानिवृत्त शिक्षक कृष्णात कारंडे आणि दीपाली भोईटे यांना भा वा शिंपी गुरुजी जीवनगौरव पुरस्कार प्रदान करण्यात आला. तर शिक्षक समितीच्या करवीर शाखेचे अध्यक्ष गजानन मोरे आणि सरचिटणीस बाबासाहेब धुमाळ यांचाही विशेष सत्कार करण्यात आला. यावेळी सुरेश कोळी, कुमार मानकर, सचिन पावसकर यांच्यासह शिक्षक समितीचे आणि संस्थांचे पदाधिकारी उपस्थित होते.